तर मित्रांनो, आतमध्ये आल्याबरोबरच आपल्याला असं स्टॅच्यू बनवलेला आहे आणि त्याच्यावर नाव लिहिलेलं आहे पूनवला पार्क म्हणून. हॅलो मित्रांनो, नमस्कार. कसे मस्त मजेत ना? तर मजेत असणारच मित्रांनो, कारण आपला व्हिडिओ येतच असतो <laughs> प्रत्येक सोमवारी. असं हे जर माझ्या पाठीमागे तुम्हाला बघू शकता, हे आहे बारामतीमधले फुटपाथवर आपण उभा राहिलेलो आहे. तुम्ही बघू शकता कसं अतिशय सुंदर प्रकारे इथं बसण्यासाठी पण लोकांना बसण्यासाठी केलेलं आहे. झाडांना कलर वगैरे पण केलेला आहे. तसेच एका बारामतीतले आपण आज गार्डनला भेट देणार आहोत. तरी म्हणलं तुम्हाला आज ते दाखव कसं आहे तिथलं गार्डन. तर त्या गार्डनचं नाव आहे पूनवला गार्डन. खूप अतिशय सुंदर असं बनवलेलं आहे दादांनी. तर म्हणलं तुम्हाला पण दाखव कसं आहे गार्डन. माझ्या पाठीमागे बघू शकता तुम्ही मित्रांनो. आणि हे बारामतीचे रोड तर तुम्ही पाहिलेलेच आहेत त्याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये. अजूनपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि चला तुम्हाला दाखवतो पूनवला गार्डन बारामतीचा अतिशय सुंदर प्रकारे बांधलेला आहे. चला तर मित्रांनो, भेटूयात गार्डनमध्ये. तर मित्रांनो, फायनली आपण इथं पोचलेलो आहे. माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता पूनवला पार्क असं लिहिलेलं आहे. तर आतमध्ये जाऊन आपण बघूया कसं आहे. तर इथं तुम्हाला घोड्यावर वगैरे काही बसायचं असेल तर इकडे घोडे पण आहेत. त्याचं काही 10-20 रुपये देऊन तुम्ही घोड्यावर बसू शकता. सुंदर आहे. आणि चला आतमध्ये जाऊन बघूया काय फॅसिलिटी आहे आणि काय आहे आतमध्ये. अजूनपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. चला आतमध्ये जाऊन बघूयात कसं आहे. तर मित्रांनो, आतमध्ये आल्याबरोबरच आपल्याला असं स्टॅच्यू बनवलेला आहे आणि त्याच्यावर नाव लिहिलेलं आहे पूनवला पार्क म्हणून. काय सुंदर प्रकारे लिहिलेलं आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही माझ्या पाठीमागे दिसत असेल. आणि बगीचा झाडे तर तुम्हाला माझ्या पाठीमागे दिसत असेल, बघू शकता. लहान मुलांना खेळण्यासाठी पाळणे वगैरे पण खूप आहे तिथं, तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवलेलंच आहे. तर चला अजून पुढे जाऊन बघूयात काय बघायला मिळते आपल्याला.
तर मित्रांनो, इथं बसण्यासाठी पण खूप असं स्टॅच्यू बिचू बनवलेलं आहेत आणि फुलांचे झाडे, गुलाब वगैरे सर्व इथं आपल्याला बघायला मिळेल. तुम्हाला जर एन्जॉय करायचं असेल तर एन्जॉयसाठी खूप मस्त गार्डन आहे मित्रांनो, बघू शकता. त्या तिकडे पण बसण्यासाठी आहेत आणि या इकडे पण, म्हणजे सर्व ठिकाणी तुम्ही जिथं जाईल ना त्या तिथं तुम्हाला बसायची व्यवस्था केलेली आहे मित्रांनो. आणि झाडे तर विचारूच नका. तर पुण्याला गार्डन नाव दिलं म्हटल्यावर गार्डन तर खूप मोठे असणार. चला मित्रांनो, पुढे जाऊन बघूया. तर मित्रांनो, गार्डन आपलं पूर्ण फिरून झालेलं आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि अवश्य एकदा भेट द्या. तर चला मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत जय महाराष्ट्र.